उद्या आहे विश्वमचा birthday आणि त्याला birthday ला अशी स्कूटर gift हवी आहे. birthday म्हटला की मुलांच्या आनंदाला काही पारावारच नसतो. सगळी कामं आवरली आणि दुपारच्या वेळेस मी कपडे वॉशिंग मशीनला लावून घेतले. हा गॅस घेण्याची हौस खरंच भारीच पडली म्हणावी लागेल. स्वतःच्या जीवापेक्षाही जास्त मला त्यालाच जपावं लागतं. तो आहे काचाचा, म्हणून कधी काय होईल याची सतत भीतीच असते. गॅरंटी वॉरंटी किती असली ना तरी आपण काळजी घेतलेली बरी असते. बरं मला सांगा, तुम्हाला ही नारळ पाणीवाली मलाई आवडते का? मला तर आवडते. त्यानंतर मी ते प्रणवीचे पूर्ण कपडे घड्या घालण्यासाठी घेतले होते, जे की विश्वमने पसारा करून ठेवले होते. मुलं म्हटलं की असंच असतं. घरामध्ये पसारा नाही केला तर घरामध्ये छोटी मुलं आहे हे कळणार तरी कसं? असो. त्यानंतर मी इथे मस्त वडा सांबार बनवण्यासाठी घेतला, तूप देखील बनवून घेतलं आणि मुलांची मस्ती इथे तुम्ही बघतच आहे की वडा सांबार बनेपर्यंत त्यांना अजिबात चैन नाहीये, म्हणून पटापट त्यांना वडा बनवून दिला. रात्री जेवण वगैरे करून आम्ही निघालो डीमार्टला आणि निघालो तेव्हा तर अतिशय सन्नाटा होता. ठरवल्याप्रमाणे एक्स्ट्रा काहीही सामान न घेता जे लागतं तेच घेतलं. विश्वमसाठी स्कूटर घेतली आणि ती घेतल्यानंतरचा आनंद तर तुम्ही बघतच आहात. कसा वाटला minivlog कॉमेंट करून नक्कीच सांगा. चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.